नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण सर्वात महत्त्वपूर्ण त्याच्या सामाजिक, धार्मिक, आर्थिक, शैक्षणिक आणि सर्वच आपल्या जीवन प्रवाहामध्ये ज्याचं सगळ्यात जास्त महत्त्व आज प्रदान ज्या गोष्टीला झालेलं आहे ती गोष्ट म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स याची आजच्या या व्याख्यानामध्ये आपण चर्चा करणार आहोत. खरं तर संपूर्ण राजकारणावरती, संपूर्ण समाजावरती, धर्मावरती जर सगळ्यात जास्त प्रभाव कोणत्या गोष्टीचा सध्याच्या काळात जर पडत असेल तर तो प्रभाव आर्टिफिशियल इंटेलिजन्स पॉलिटिक्स याचा जास्त पडलेला आहे. कृत्रिमरित्या राजकीयता निर्माण करणे याचा सगळ्यात जास्त परिणाम हाच आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे आता नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या या इलेक्शनच्या प्रक्रियेमध्ये, संपूर्ण निवडणुकीच्या या प्रक्रियेमध्ये आर्टिफिशियल पॉलिटिक्सची जी संकल्पना जी पुढे आली, जी जवळ दोन हजार चौदापासून आत्तापर्यंत या भारतामध्ये राबवली जाते, जी अनेक राष्ट्रांमध्ये राबवली जाते, त्याचा परिणाम की इथल्या लोकांच्या इतिहासामध्ये ढवळाढवळ करणे, इथल्या लोकांच्या एकंदरीत त्यांनी जी काही प्रेरणाशक्ती तयार केलेली आहे त्याच्यावरती ढवळाढवळ करणे, आणि इतकंच नाही तर एकंदरच संपूर्ण मानवतावादावरती त्याचा परिणाम करणे, अशा पद्धतीचं आज आपल्याला चित्र हे सगळ्या भारतात पाहायला मिळतंय. ज्याला आर्टिफिशियल पॉलिटिक्स म्हटलं जातं ते आर्टिफिशियल पॉलिटिक्स सगळीकडे चाललेलं आहे. परंतु आपण एका अशा गोष्टीमध्ये मग्न आहोत की ज्या गोष्टीमध्ये आपल्याला असं वाटतं की समाजातलं जे परिवर्तन आहे हे समाजातलं परिवर्तन तत्क्षणी येऊ शकतं, कारण की आपण खूप जास्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा फुले शाहू आंबेडकर अशा विचारांनी प्रभावित झालेलो आहे. मुळातच हे सगळं प्रभावित होण्याचं न होण्याचं सगळ्यात मोठं जर कोणतं कारण असेल तर पुन्हा मी या आर्टिफिशियल इंटेलिजन्सलाच जास्त महत्त्व देईल, कारण की आज आपल्या पुढे आपल्या हातामध्ये मोबाईल्स आहेत, या मोबाईलवरती अनेक ॲप्लिकेशन्स आहेत, या मोबाईलवरती गुगल आहे, या मोबाईलवरती यूट्यूब आहे, या मोबाईलवरती व्हॉट्सअप आहे, या मोबाईलवरती फेसबुक आहे, या मोबाईलवरती असे अनेक ॲप किंवा ज्याच्या ज्याद्वारे आपण बँकेचे व्यवहार केले जातो असं गुगल प्ले आहे, गुगल पे आहे, त्याचप्रमाणे पेटीएम आहे, असे विविध प्रकारचे जे ॲप्स आपल्याला या डिजिटल मोबाईलमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या सगळ्या गोष्टींच्या पाठीमागे जर कोणतं कारण असेल तर ते आर्टिफि आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे त्याच्या पाठीमागे सगळ्यात मोठं कारण आहे. एक अशी आभासी दुनिया की ज्या आभासी दुनियेचा आपण एक हिस्सा बनलेलो आहे, आपण एक त्याचा एक भाग बनलेलो आहे. कारण की आपण ज्या पद्धतीचे अनालिसिस करतो, आपण ज्या पद्धतीची समाजाचा अभ्यास करतो, भले ते भावनेशी संबंधित जरी असलं तरी समाजाचा अभ्यास करत असताना आपल्यामध्ये ही संकल्पना नसते की आपण या आर्टिफिशियल इंटेलिजन्स पॉलिटिक्सचा एक भाग बनलेलो आहोत आणि त्यामुळे आपल्या माहितीची कोणती अथेंटिसिटी ही आपल्याला माहिती होत नाही. आपण प्रत्येक गोष्टीवरती विश्वास ठेवत चालत असतो आणि म्हणून जगातल्या सगळ्याच निवडणुका प्रक्रिया, जगातले सर्वच धर्म, जगातील सर्व मार्केटिंग, जगातील सर्वच जे काही व्यवहार होतात त्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या कशाने प्रभावित आहे, ते या आर्टिफिशियल इंटेलिजन्सनेच प्रभावित आहे. आणि याचाच वापर हा आजच्या राजकारणामध्ये मोठ्या लकबीतेने केला जातो आणि याचे बळी हे आपण पडत असतो. आणि म्हणून आपण सुरुवातीच्या काळामध्ये जर आपण हे सगळं लक्षात घेतलं तर सुरुवातीच्या काळामध्ये एक ज्याला एडवर्ड बर्नास नावाचा एक मोठा जो की जाहिरात युगाचा ज्याला बिगिनियर मानण्यात येतो, ज्याचं इन्व्हेन्शन मानण्यात येतं, त्याचं नाव होतं एडवर्ड बर्नास. एडवर्ड बर्नासने एक चांगलं पुस्तक लिहिले ज्याचं नाव आहे प्रोपोगंडा. प्रोपोगंडा करून समाजामध्ये ॲडव्हर्टाईज तयार करणे, लोकांच्या मनावरती परिणाम करणे, लोकांच्या जीवनावरती एक त्याचा परिणाम होणे आणि म्हणून याच्यातून जे निर्माण झालं ते जाहिरातीचं विश्व तयार झालं. आणि या जाहिरातीच्या विश्वातूनच आज आपल्या मनावरती सगळ्यात जास्त परिणाम सुरुवातीला जाहिरातींचा होता, जो आपण दूरदर्शन किंवा टेलिव्हिजनवरती असणारे अनेक चॅनल्सच्या माध्यमातून ज्या काही ॲडव्हर्टायझिंग व्हायच्या याचा परिणाम आपल्या मनावरती व्हायचा. आपण त्या त्या परिणामानुसार ते ते प्रॉडक्ट आपण घ्यायचो आणि त्या त्या प्रॉडक्टनुसार त्या त्या कंपनीला त्याचा फायदा व्हायचा आणि या प्रकारे ही प्रक्रिया चालायची. परंतु आता तसं राहिलेलं नाही. आता ही सगळी प्रक्रिया बदललेली आहे. म्हणजे राजकारणामध्ये देखील अशाच पद्धतीचे वेगवेगळे ज्याला आपण प्रोपोगंडाच म्हणतो ते प्रोपोगंडाच राबवले जातात आणि या प्रोपोगंडाच राबवत असताना लोकांच्या मनावरती त्याचा परिणाम केला जातो की आमचाच पक्ष आणि आम्हीच कसे योग्य आहोत आणि आम्हीच कसं या समाजाला किंवा इथल्या लोकांना न्याय मिळवून देऊ शकतो, अशा पद्धतीची वातावरण निर्मिती ही प्रोपोगंडाच्या द्वारे करण्यात येते. आणि आता ही प्रोपोगंडा पद्धत देखील फार कमी झालेली आहे. आता जी नवीन पद्धत जी आत्मसात आलेली आहे ही नवीन म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स पॉलिटिक्स. याचा अर्थ काय, तर राष्ट्रामध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी लोकशाहीला जे काही धोका निर्माण झालेले आहेत, हे धोका निर्माण होण्याचं कारण की राजकारणातील ही कृत्रिम रित्या तयार केलेली बनावट माहितीची बुद्धिमत्ता आहे. कारण की याचा वापर सर्रासपणे सगळीकडे केला जातो. अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी याचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये केला आणि अमेरिकेमध्ये निवडून आले. भारतामध्ये नरेंद्र मोदीजींनी यांनी याचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला आणि ते आजही दोन हजार चोवीसला पण निवडून आले. ते वारंवार अशा प्रकारच्या गोष्टींचा वापर करतात ज्याचा परिणाम हा आपल्या मनावरती सहज होतो. आपल्याला त्या गोष्टी पाहायच्या नाही, आपल्याला त्या गोष्टी ऐकायच्या नाही, आपल्याला त्या गोष्टी वाचायच्या नाही, तरी पण तुमच्या मोबाईलमध्ये असणाऱ्या व्हॉट्सअप, फेसबुक, यूट्यूब, गुगल सगळीकडे किंवा ज्याला आता नवीन पूर्वीचं ट्विटर असं जे ॲप्लिकेशन होतं आता ते एक्स नावाने ॲप्लिकेशन आहे, तर अशा पद्धतीने तिथे पण आपल्याला तेच पाहायला मिळतो. तीच लोकं आणि त्यांची एकंदरीत असणारी मॅनेजमेंट टीम जी असते, जी कंपनी असते, ज्या वेगवेगळ्या कंपन्या याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतात आणि इन्व्हेस्टमेंट करून ते याच्यामध्ये आपले शेअर्स गुंतवून या प्रकारे व्यवसाय करत असतात आणि त्या व्यवसायाचे बळी मात्र आपण पडत असतो. आपले सर्व कॉम्प्युटर, आपले सर्व टी व्ही, आपल्या मोबाईल्स, आपल्या सगळ्या गोष्टीचा परिणाम जर काय असेल तर ह्या इंटेलिजन्स आर्टिफिशियल इंटेलिजन्स पॉलिटिक्समध्ये आपल्याला पाहायला मिळतो की एक अशी भासमान माहिती तयार करणे की ज्या माहितीचा आधार काहीच नाही आहे. एक असा इतिहास बनवणे, लोकांमध्ये भांडणं लावणे, लोकांमध्ये प्रोपगंडा तयार करणे किंवा खोटी माहिती पसरवणे, खोटी माहिती देणे किंवा खोटं वक्तव्य करणे आणि त्याचा प्रचार प्रसार करणे आणि अशा पद्धतीने त्याचा प्रचार प्रसार करत असताना जी माध्यमं आहेत, विशेष करून इलेक्ट्रॉनिक जी माध्यमं आहेत, या इलेक्ट्रॉनिक माध्यमांवरती एक प्रकारे त्यांचं स्वातंत्र्य अभ अबाधित करणे, त्यांच्यावरती दबाव तयार करणे, त्यांनी ज्या पद्धतीने बातम्या या समाजाचं प्रबोधन करण्यासाठी द्यायला हव्या तशा बातम्या न देण्यासाठी त्यांच्यावरती अंकुश आणणे किंवा त्यांना विकत घेणे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या कशामुळे होत आहेत तर या सगळ्या गोष्टी या आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे होत आहेत. कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती तयार होते तर डेटा कलेक्शन. तुमचा डेटा सुरुवातीला तो एस एम एसच्या माध्यमातून आपल्याकडून घेण्यात असेल किंवा आज आपण पाहिलं तर आपल्या निवडणूक प्रक्रियेमध्ये प्रत्येक व्यक्तीला हा फोन यायचे. फोन कोण करायचं तर अशा कंपन्या करायच्या की ज्या ठिकाणी एखाद्या उमेदवाराच्या उमेदवाराचा आवाज रेकॉर्ड केलेला असायचा आणि तो आवाज तुम्हाला ऐकू यायचा आणि तुम्ही आम्हाला मतदान द्या अशा पद्धतीने उमेदवाराचा आवाज आपल्याला यायचा आणि तो फोन कटवायचा. तुमचा फोन नंबर त्यांच्याकडे गेलाच कसा, तुमचा फोन नंबर तिथपर्यंत पोहोचलाच कसा, हे काम जर कोण करत असेल तर हे डेटा कलेक्शनचं काम हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स करत असते. डेटा कलेक्शन, मेमरायझिंग, त्याची स्मृती बनवणे किंवा ती स्मृती बनवणार असताना ती विशेष एका कंपनीला विकणे, ती कंपनी ज्या कंपनीला ती विकली जाते, पॉलिटिकल जे पार्टीज असतात ते खरेदी करतात आणि ते त्याचा वापर जे आहे तो वापर आपल्या इलेक्शनमध्ये करत असतात. म्हणून असा वापर करत असताना आपल्याला अनेक पक्ष जे बलाढ्य आहेत, जे सरंजामशाही, जे फ्युडॅलिझमला मानणारे आहेत, अशा प्रकारचे पक्ष आपल्याला पाहायला मिळाले. आणि विशेष करून भारतामध्ये बी जे पीने याचा सगळ्यात जास्त वापर केला, काँग्रेसने याचा सगळ्यात जास्त वापर केला. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये छोटे छोटे जे काही स्थानिक जे म्हणजे प्रांतीय पक्ष जे आहेत त्यांनी याचा जास्त वापर केला आणि हा वापर करत असतानाचा परिणाम जो आहे तो आपल्या मनावरती झाला. आणि आपल्या याच्यातील जे पक्ष आहे, ज्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आहे, बसपा आहे किंवा इतर काही पक्ष आहेत, यांनी ह्याचा इतका वापर नाही केला. त्याच्यामुळे लोकांच्या मनावरती जो परिणाम जो व्हायला पाहिजे होता तो त्याचा झाला नाही. कारण की माहिती डेटा कलेक्शन डेटा कलेक्शन नंतर आपण त्याची त्याचं ॲनालिसिस, मेमरायझिंग आणि या सगळ्या गोष्टी करत असताना पर्सन टू पर्सन होणारं जे कॉन्टॅक्ट जे आहे आणि त्या कॉन्टॅक्टच्या माध्यमातून मिळत असणारी माहिती जी आपल्याला आहे, आपल्याला ज्या गोष्टी पाहायच्या नाही अशा यूट्यूबच्याद्वारे आपल्या आपल्याला त्या आपल्या सर्चिंगमध्ये येल्या जातात किंवा आपण ज्या गोष्टी आपल्याला आवडत नाही तरी पण त्या गोष्टी त्या सर्चिंगमध्ये येतात. अशा विविध प्रकारच्या यूट्यूबच्या विषयाच्या संदर्भात एखाद्या विषयाला आपण पॉलिटिकल विषयाला सर्च केलं तर पॉलिटिकल विषयानुसार जर पाहिलं तर सगळे नरेंद्र मोदीपासून सगळ्या लोकांची माहिती जी येते, परंतु आपल्या अशा कोणत्या लोकांची माहिती आपल्या तत्काल येत नाही किंवा त्याच त्याच गोष्टींचं आपल्याला म्हणजे गुगल उघडलं का त्याच त्याच बातम्या, त्याच त्याच गोष्टी आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा सायकोलॉजिकलरित्या आपल्यावरती होतो. म्हणून जगामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स पॉलिटिक्सने सगळ्या प्रकारचे लोकशाहीचे जे काही पिलर होते ते सगळे संपवलेले. कारण की आर्टिफिशियल पॉलिटिक्स जे आहे ते आर्टिफिशियल पॉलिटिक्समध्ये त्याला कोणतीही मर्यादा नाही. म्हणजे एखादा हिंसाचार घडवणे, त्या हिंसाचाराचा उपयोग आपल्या पॉलिटिकल पार्टीला वाढवण्यासाठी करणे हे डिसॲडव्हान्टेज जे आहे ते आर्टिफिशियल पॉलिटिक्सचं आहे. आणि हे डिसॲडव्हान्टेज आपल्याला पाहायला मिळतं की पुलवामा जे काय झालं त्या पुलवामामध्ये ज्या पद्धतीने जी काय प्रक्रिया झाली त्याचं जे ॲनालिसिस जर आपण केलं किंवा ते जे पाहिलं तर ते इलेक्शनच्या अगोदर होणे आणि तेव्हा झाल्यानंतर त्याच पद्धतीने त्याचा ॲडव्हर्टायझिंग आपल्यामध्ये होणे, त्याचा प्रचार प्रसार आपल्यामध्ये होणे आणि ह्याला सर्वच लोक बळी पडत आहे. म्हणून लोकशाहीचं जे स्वरूप जे आहे ते तेच नाही, ते बदलत देखील आहे. आणि हे बदलत असताना आर्टिफिशियल इंटेलिजन्ससारखी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्या ज्याचं सगळ्या राष्ट्रांमध्ये वापर सर्रास पद्धतीने केला जातो आणि हा वापर अतिरिक्तरित्या केल्यामुळे लोकांचं जीवन विस्कळीत झालेलं आहे. आज लोकांच्या सर्वसामान्य समस्या सुटत नाही. आज लोकांना साधे त्यांचे रोड जे आहेत ते रोड देखील इतके पाण्याने भरलेले असतात, म्हणजे पाऊस छोटा जरी पाऊस पडला तर खूप पाणी साचलं जातं आणि हे सर्रास सगळीकडे म्हणजे लोकांचे प्रॉब्लेम कधी संपणारच नाही अशा पद्धतीने ते प्रॉब्लेम्स तयार झालेले असतात. परंतु आर्टिफिशियल इंटेलिजन्स पॉलिटिक्समध्ये ते सोडवले या पद्धतीने दाखवले जातात. त्याचे फोटोज आपल्याला मिळले जातात, त्याची माहिती आपल्याला मिळली जाते. फोटो एडिटिंग करून कोणत्याही पद्धतीने फोटो आपल्यावरती पाठवले जातात. कोणत्याही महापुरुषाबद्दल कोणतीही माहिती नसताना त्या महापुरुषांबद्दल खूप काही माहिती, खूप काही भाषण केलं असं दर्शवण्यामध्ये येतं. म्हणजे खोटी माहितीचा प्रचार आणि प्रसार करणे हे आर्टिफिशियल पॉलिटिक्सचं सगळ्यात मोठं माध्यम आहे. आणि यातून स्वतःचं महत्त्व वाढवणे, लोकांपर्यंत म्हणजे डेटा लोकांचा जो मिळवणे, तो लोकांचा डेटा डेटा मिळवून त्या ठिकाणी त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवल्यानंतर त्या व्यक्तीला या व्यक्तीबद्दल, उमेदवाराबद्दल माहिती होते आणि उमेदवारांनी न केलेल्या कामावर न केलेल्या कामं त्या त्यावरती ह्यांनी काम केले असा म्हणून जो विश्वास संपादित ते लोक करतात आणि तेच लोक निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये निवडून येत असतात. म्हणून लोकशाहीची गुणवत्ता आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स पॉलिटिक्स याचा खूप जास्त संबंध आहे. लोकशाही चांगली करण्यासाठी तर त्याचा वापर होऊ शकतो, परंतु लोकशाही संपवण्यासाठी देखील याचा वापर होत होत असतो. हे अनेक राष्ट्रांमध्ये सिद्ध झाले. त्यामुळे अनेक राष्ट्रांमध्ये ही चिंता व्यक्त केली जाते की आर्टिफिशियल इंटेलिजन्सला मर्यादित करणे, कारण की सुशास जे काही सुशासन आहे, म्हणजे राईट गव्हर्नन्स जे आहे, हे मानवासाठी किंवा इथल्या सजीव सृष्टीसाठी किंवा इथल्या वातावरणासाठी खूप आवश्यक आहे. इथली सजीव सृष्टी टिकली तर आपण टिकू शकतो, इथली वातावरण टिकलं तर आपण टिकू शकतो आणि इथलं वातावरण जर टिकलं नाही तर आपण टिकू शकत नाही. म्हणून मानवासाठी सजीव आणि पर्यावरण ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. तंत्रज्ञानाच्या या वापरामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टींना मुकू शकतो, कारण की आपलं जे काही वाईट शासन जे आहे ते वाईट शासनामध्ये या सगळ्या गोष्टींना महत्त्व दिलं जात नाही. म्हणजे पर्यावरणाचा ऱ्हास होतच होतो, सजीवसृष्टीचा ऱ्हास होतच होतो, पर्यायाने असमानता किंवा जातीयता किंवा वर्णभेद किंवा आर्थिक विषमता अशा गोष्टींना जास्त महत्त्व दिलं जातं आणि अशाच गोष्टीमध्ये आपल्याला गुंतवलं जातं. आणि ज्यांना हित साधायचंय, ज्यांना या या प्रक्रियेमध्ये प्रमुख व्हायचं, ज्यांना सत्तेत यायचं, असे लोक सत्तेतच येत जातात. कारण की थुसिडाईटचं एक वचन आहे की बलवान माणसं त्यांना साध्य करायचं ते साध्य करतात आणि कमजोर लोक त्यांना म्हणजे हताश होऊन जे काय त्यांना मिळतं ते ते स्वीकार करतात. म्हणून कमजोरी ही माणसाच्या बुद्धिमत्तेची एक प्रकारे अवस्था आहे आणि माणसाची जी बुद्धिमत्ता आहे ही बुद्धिमत्ता या मशीनच्या इतकी तरबेज नाही आहे. माणसाची बुद्धिमत्ता जी आहे ती माणसाने जरी पुस्तकं वाचून अभ्यास करून जरी त्यांनी प्राप्त केली, परंतु मशीनच्या इतकी त्याची बुद्धिमत्ता होऊ शकत नाही. कारण की गुगलमध्ये आज नाही म्हटलं तर जवळ तीस हजार कोटी पुस्तकांचं संकलन हे गुगलद्वारे केलेलं आहे. आणि तीस हजार कोटी, त्याच्यात तुम्ही कोणतेही सर्च मारा, तुम्हाला तीस हजार कोटीमधून कोणतेही पुस्तक तुमच्यापुढे उपलब्ध होऊ शकतं. इतकंच नव्हे, ते कोणत्याही भाषेत असलं तर भाषांतर करण्याची देखील पद्धती ही इंटेलिजन्स आर्टि आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी निर्माण केलेली आहे. त्याच्यामुळे कितीतरी म्हणजे डिजिटल युग जे आहे ते कितीतरी आपल्या पुढे गेलेलं आहे आणि मनुष्य हा त्याचा एक प्रकारचा गुलाम बनलेला आहे. अशा या गुलाम अवस्थेमध्ये आपण जी क्रांतीची इच्छा करतो, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय लोकशाही मजबूत करत असताना ज्या विविध गोष्टी सांगितल्या त्या विविध गोष्टी म्हणजेच काय, तर लोकांमध्ये सतत ह्या गोष्टीची जागृती असली पाहिजे की आम्ही भारताचे लोक भारताला सार्वभौम राष्ट्र मानतो आणि भारताला सार्वभौम राष्ट्र मानत असताना भारतामध्ये लोकशाही पद्धतीची शासन व्यवस्था निर्माण करण्यावरती आमचा जोर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की भारतामध्ये जर वाईट परिस्थिती निर्माण झाली त्याला सर्वस्वी जबाबदार इथलीच लोक असतील. आणि ही लोक का असतील? कारण की बदलत्या परिस्थितीनुसार ते बदलत नाही. मग अशी शक्ती की जी शक्ती या देशाला विघटन करण्यापासून किंवा देशाला या शक्तीद्वारे या देशाचा नाश करणार करत असताना, इथल्या लोकांमध्ये असमानता निर्माण करत असताना, जातीय तेढ निर्माण करत असताना किंवा स्त्रियांच्या प्रती त्यांचे दुर्व्यवहार करत असताना अशा लोकांना जे सरंजाम आहेत, जे भांडवलदार आहेत, अशा लोकांना ते सातत्याने सपोर्ट करत असतात आणि ते सपोर्ट करत असताना अशा लोकांना तुमच्यावरती मालक म्हणून बसवत असतात. आणि म्हणून आजची परिस्थिती जी आहे ही परिस्थिती ही अतिशय भयानक अशा स्वरूपाची परिस्थिती आहे. लोकशाहीची मूल्य जी आहेत या लोकशाहीची मूल्य हळूहळू संपत चाललेली आहे. इंटेलिजन्स जे काही आर्टिफिशियल आहे ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स जास्त पगडा हा माणसावरती पाहायला मिळतो. कोणतीही गोष्टचा विचार करायला आपल्याला वेळ नाही, ती गोष्ट तत्काळ संपून जाते. आणि या सर्व डिजिटल क्रांतीमुळे बहुधा मानवी हक्काचा कोणताही विचार न करता हे जे काही क्षेत्र विस्तारलेलं आहे तर या विस्तारलेल्या क्षेत्रामुळे जे डेव्हलपर्स आहेत किंवा जे याचे जे काही युजर्स आहेत ते त्याच्या सामर्थ्य अवलंबून राहतात, लोकशाहीच्या कोणत्याही प्रक्रियेवरती ते अवलंबून राहतात राहत नाही. आणि म्हणून ते मशीनवरती विश्वास ठेवतात, माणसापेक्षा मशीनवरती विश्वास ठेवतात आणि अशा विश्वासामुळे नवीन नाविन्यता ही निर्माण होत नाही आणि अनेक धोके निर्माण होत असतात. आणि म्हणून या शक्तीचा वापर करून जे सत्ताधारी अधिक बळकट बनत असतात आणि या शक्तीचा वापर करून इलेक्शनमध्ये होत असतो, इलेक्शनमध्ये वापरण्यात येणाऱ्या ई व्ही एम मशीनवरती होतो. ई व्ही एम मशीनमध्ये सगळं सेट केलेलं असतं, एक दिवस दोन दिवस त्या सगळ्या सेटिंगमधून या सगळ्या गोष्टी म्हणजे कुठे काय करायचं, कुठे कशा पद्धतीने बॅलन्सिंग करायचं, ही सगळी सिस्टीम राबवली जाते. आणि ही राबवत असताना आपण पाहिलं की ते काही तिथे जाऊन राबवत नाही, ते जे ई व्ही एम मशीन जी हॅक होते ही हॅक होत असताना ती जी मशीन आहे म्हणजे अच्छा या आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये ही मशीन जशीच्या तशी ठेवून ही हॅक होऊ शकते सॅटेलाईट थ्रू, म्हणजे अनेक गोष्टी या ठिकाणी संबंधित आहे. आणि म्हणून सत्ताधारी हे अधिक बळकट बनत जात आहेत, लोकांचे आर्थिक शोषण होत आहे, लोक गरीब आणि गरीब बनत आहे, लोकांचं जीवनमान खालावलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये देखील आम्ही खूप चांगलं काम करत आहोत अशा पद्धतीचा भास निर्माण करून किंवा अशा पद्धतीचं डिजिटली ॲडव्हर्टायझिंग करून आज जे सत्ताधारी म्हणून जे लोक बसलेले आहेत ते सत्ताधारी हे आपल्याला गुलाम करून बसलेले आहेत याची जाणीव लोकांना होत नाही. म्हणून याची जाणीव लोकांना झाली पाहिजे. इंटेलिजन्स आर्टिफिशियल इंटेलिजन्स पॉलिटिक्सला त्यांनी समजलं पाहिजे, त्याला बळी नाही पडलं पाहिजे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने लोकशाहीचे स्तंभ जे आहेत ते स्तंभ जे सांगितलेले आहे त्या स्तंभांचं संरक्षण संवर्धन करण्यासाठी आपण प्रॅक्टिकली लोकांमध्ये केले पाहिजे. अशा प्रकारच्या गोष्टींमध्ये जे व्हॉट्सअपशी संबंधित आहे, जे फेसबुकशी संबंधित आहे किंवा जे यूट्यूबशी संबंधित आहे किंवा अशा अनेक सोशल मीडियाशी संबंधित आहे, याच्यावरतीच आणि याच्यावरतीच आपण अवलंबून राहता कामा नये. कारण की हे काय फार मोठ्या क्रांतीचं माध्यम नाही आहे. हे लोकांपर्यंत माहिती पोहोचू शकतं, पण माहितीची शहानिशा करण्याची जबाबदारी ही प्रत्येक व्यक्तीची आहे. जे काही जाणकार आहेत, जे कोणी या देशाचे नागरिक आहेत, त्या देशाच्या नागरिकांना या गोष्टीची अत्यंत जागृत त्यांनी काम करणे खूप गरजेचं आहे. कारण लोकांच्या मतामध्ये, त्यांच्या विचारामध्ये फेरफार करण्याचं परिणामकारक साधन हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे. आणि म्हणून लोक देखील या आभासी दुनियेमध्ये जगतात. या आभासी दुनियेमध्ये जगून सोशल मीडियावरती निगेटिव्ह मेसेजेस करत राहतात. किंवा या आजच्या काळामध्ये जर पाहिलं म्हणजे खूपच जर आपण आजच्या या सोशल आणि पॉलिटिकल मुवमेंटची जर आपण चर्चा करायचं जर ठरवलं तर आपण एक गोष्ट आपल्या लक्षात येईल की कोणत्याही राजकीय पक्षाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची इमेज हवी आहे, प्रतिमा हवी आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी मुवमेंट आहे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली जी चळवळ आहे किंवा ज्याला आपण आंबेडकरिझम म्हणतो, हा आंबेडकरिझम नको आहे. या आंबेडकरिझम का नको आहे? कारण की आज तुम्हाला गृहीत धरण्यात येते, आज तुम्हाला कोणी विचारत नाही, आज तुम्हाला गृहीत धरण्यात येतं. तुम्ही आले काय नाही आले काय, काही फरक नाही पडत. तुमचं जे सिम्बॉल आहे, निळा झेंडा किंवा पंचशिलाची पंचशिलाचा ध्वज, हे आज सर्रासपणे सगळ्याच पार्टी त्याचा वापर करत असतात. आणि त्याचा वापर म्हणजे ते खरेदी करतात आणि ते स्वतः घालतात आणि ते स्वतः घालून फिरतात. आपल्याला वाटतं आपलीच माणसं आहेत, परंतु आपली माणसं नसतात, ती त्यांचीच माणसं असतात जे झेंडा, सिम्बॉल याचा वापर करत असतात, इमेजचा वापर करत असतात. परंतु बाबासाहेब आंबेडकरांची मुवमेंट वाढावी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने चळवळ चळवळ निर्माण केली ती निर ती निर्माण केलेली चळवळ चालावी असं कुणाला वाटत नाही आणि असं कोणत्या राजकीय पक्षाला वाटणार पण नाही. कारण की हे केवळ सामर्थ्य हे आपल्यावरती अवलंबून आहे. ज्यांना ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या प्रती तळमळ आहे किंवा त्यांच्या त्यांचा बाबासाहेब आंबेडकरां आंबेडकरांची चळवळ टिकली पाहिजे असं ज्या ज्या लोकांना वाटतं त्या त्या लोकांनी या गोष्टीचा विचार करणे खूप आवश्यक आहे की आपण भासमान जीवनामध्ये जगतोय का आपण प्रॅक्टिकली जागृत अवस्थेमध्ये आहोत. कारण की आपण तंद्रेमध्ये असेल आणि ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स पॉलिटिक्सचा जर भाग बनला असेल तर आपलीच लोक भाजपचं काम करतील, आपलीच लोक काँग्रेसचं काम करतील, आपलीच लोक हे <clears throat> इतर जे काही पक्ष आहेत त्यांचं काम करतील आणि आपण त्याचे ॲनालिसिस करत बसू. ॲनालिसिस त्याचं कितीही जरी केलं तर स्पष्टता या गोष्टीमध्ये आहे की आपण कुठे आहोत आणि आपल्याला काय साध्य करायचं आहे आणि आपण या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बळी पडलोय का, तर त्याची मात्र आपण स्वतः चिकित्सा करणे गरजेचं आहे. आणि जर पडलो असेल तर आपण स्वतःला त्यातून मुक्त केलं पाहिजे. मुक्त करण्यासाठी आपल्याकडे येणारं व्हॉट्सअप, आपल्याकडे येणारे जे काही माहिती जी आपली आहे त्याची शहानिशा आपण केली पाहिजे आणि त्याच गोष्टीला सत्य नाही मानलं पाहिजे. सत्य त्याच्या पलीकडचं आहे. सत्याचा शोध घ्यायला लावणे ही आपली एक प्रकारची जबाबदारी असली पाहिजे. आणि लोकांमध्ये भेटणे, लोकांमध्ये जाणे, लोकांमध्ये बसणे, लोकांमध्ये विचारविनिमय करणे या गोष्टी झाल्या पाहिजे. जोपर्यंत लोक एकत्र येत नाही तोपर्यंत त्यांच्यामधला जो काही चर्चेतून जो एक नवीन मार्ग त्यांना प्राप्त होतो तो मार्ग निघणारच नाही. म्हणून राजकीय क्षेत्रही तसंच आहे आणि धम्मक्षेत्रही तसं आहे. म्हणजे धम्मातही आज अशा पद्धतीची स्थिती येऊन पोचलेली आहे की धम्माचं काहीच देणं घेणं नसणारी मंडळी जास्त आहे. म्हणजे आपल्याच आपलेच लोक, त्यांना काही धम्माचं देणं घेणं नाही. मूर्ती आणली, थायलंडकडून भेटली, श्रीलंकेकडून श्रीलंकेकडून भेटली किंवा तैवान या देशातून पुस्तकं भेटली आणि त्यातून मग मूर्ती आपल्या विहारात बसवली. विहार कुठल्या तरी राजकीय माणसाने बांधून दिलं किंवा पत्र्याचं विहार ते आता स्लॅबचं झालं, दोन मजली झालं, तीन मजली झालं, त्याला मोठं मैदान भेटलं, कॉर्पोरेशनने बांधून दिलं. अशा पद्धतीने जी जी विहारं आपल्याला बांधली जातात आणि ती विहार बांधल्यानंतर तिथलं कार्यच बंद बंद होतं, तिथं लोकच कोणी येत नाही. बुद्ध आणि बुद्धांची मूर्ती भले ती थायलंडची असो नाही तर श्रीलंकेची असो नाही तर कोणत्याही देशातली असो, त्या मूर्तीच्या ठिकाणी लोक येत नाही, तिथं प्रबोधन होत नाही. जर प्रबोधन होत होत नसेल तर समाजामध्ये क्रांतीच घडणार नाही. प्रबोधन होत नसेल तर पुन्हा हळूहळू लोकांची मानसिकता ही गुलामगिरीकडे जाईल. आज म्हणून तर आज आपली लोकं जी आहेत ती आपले समाजातील, बौद्ध समाजातील म्हणा किंवा S C S T O B C D J N T V J N T या समाजातली म्हणा, की जे काही बहुजन आहेत या बहुजनांमध्ये क्रांती आणण्यासाठी असं कोणतं कार्य करत आहे की जे कार्य केल्यानंतर आपण तो व्यक्ती आपल्यासाठी नेतृत्व करू शकतो, तो व्यक्ती आपल्याला न्याय मिळवून देऊ शकतो, तो व्यक्ती आपली कामं करू शकतो, असं कुणाला वाटतं की समोर उभा असलेला व्यक्ती जो उमेदवार म्हणून आपल्यासोबत आहे तो उमेदवार आपल्यालाही शाश्वती देऊ शकतो का, हा विश्वास देऊ शकतो का की तो खरंच आपलं काम करेल? तर नाही. आज जे जे कोणी उमेदवार म्हणून आज आपल्यासमोर दिसतात ते बरेचसे लोक जे आहेत ही बरेचसे लोक ज्यांचा संबंध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुवमेंटशी नाही अशा प्रकारची लोक आहेत. आणि अशा प्रकारची लोक असताना आपण ती त्या लोकांना निवडून देणे किंवा न देणे हा मोठा एक प्रश्न, एक अशा पद्धतीचं कन्फ्युजन तयार झालेलं असतं की त्या कन्फ्युजनमध्ये आपण त्याचा पर्याय सोडून देतो आणि प्रस्थापित पक्षांच्या मागे लागतो आणि त्यामुळे देखील आपलं नुकसान होतं. परंतु आपल्याच लोकांमधून, आपल्याच मुवमेंटमधून जाणारी जर लोकं असतील किंवा आपल्या धम्मामधून जाणारे जे लोकं असतील तर अशा लोकांना जे प्रामाणिक आहे, जे निष्ठावंत आहे, ज्यांना खूप काही पैसा नाही कमवायचा, ज्यांना खूप काही प्रतिष्ठा नाही कमवायची, ज्यांना जनतेची सेवा करायची, ज्यांना लोकांचे प्रश्न सोडवायचे, ज्यांना बाबासाहेब आंबेडकरांची मुवमेंट टिकवायची, अशा लोकांनी याच्यामध्ये नेतृत्व करणे आणि समाजामध्ये योग्य प्रकारे काम करून विश्वास संपादन करण्याची गरज आहे. म्हणून बाबासाहेबांचं वाक्य हे मला नेहमी आठवतं की मी पाषाणासारखा घट्ट आहे आणि आपण ढेकळासारखे ढिसूळ ज्याने कधी आपण विरघळून जाल हे आपण कळणार नाही. या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर आजची परिस्थिती जी आहे ती आपण प्रस्थापित लोकांच्या प्रभावाखाली आलेलो आहे आणि प्रस्थापित लोकांच्या प्रभावाखाली आल्यानंतर आपण त्यांच्यामध्ये विरघळून जाण्याच्या परिस्थितीमध्ये आहोत. आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांची जी काही स्थैर्य देणारी आणि बाबासाहेब आंबेडकरांची जी दिशादर्शक अशी जी भूमिका आहे, केवळ आपल्यालाच नाही त्या भारत देशाला वाचवण्यासाठी जी भूमिका बाबासाहेबांनी ठेवलेली आहे त्या भूमिकेशी निगडीत राहून आपण काम करणे खूप गरजेचं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करा, जरूर करा, पण त्याच्यामध्ये गुंतून राहू नका, त्याच्यामध्ये फसू नका. त्याच्यामध्ये अनेक प्रक्रिया आहे की माहितीचं आदानप्रदान करण्यासाठी चांगलं माध्यम आहे किंवा आपल्याला एखादा सर्च करणे, सर्च करून माहिती गोळा करणे यासाठी खूप चांगलं माध्यम आहे किंवा आपल्याला एखादा डेटा पाहिजे असेल तर तुम्ही गुगलवरती सर्च केला त्यासाठी चांगलं माध्यम आहे. कोण काय कुठे लाईव्ह बोललं, त्यात लाईव्ह बोलल्यानंतर त्याचं प्रकाशन जे प्रदर्शित होतं त्यासाठी चांगलं माध्यम आहे. फक्त याचा प्रभाव जो आहे तो आपल्यावरती न पडू देणे हे महत्त्वाचं काम आहे. कारण की इथलं जे इलेक्शन झालेलं आहे किंवा इथली जी काही सामाजिक रचना आहे या सगळ्या सामाजिक रचनेवरती पूर्वीचे जे नॉर्म्स होते ते सगळे निघून गेलेले आहेत. आत्ता मात्र फक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्स पॉलिटिक्स याचाच प्रभाव हा सगळीकडे पाहायला मिळतो आणि म्हणून सर्व प्रकारच्या सर्व गोष्टींचा परिणाम हा आपल्या मनावरती होतो. सगळ्या क्षेत्रामध्ये ते आहे. सगळ्या क्षेत्रामध्ये असताना आपण त्याचे बळी निश्चितपणे आहोत, परंतु आपण विचार करा, त्याच्यातून बाहेर या, त्याचा वापर करा, त्याचे जे काही तोटे आहेत त्या तोट्यांचा भाग बनू नका, त्याचे फायदे जे आहेत त्या फायद्यांचा भाग बना आणि आपला विकास करण्यासाठी सिद्ध व्हा. पुन्हा या नव्याने एकदा, नव्या जोमाने एकदा परिवर्तनाची नांदी जर आपल्याला निर्माण करायची असेल तर आपल्याला या नव्या नव्या ज्या काही साधनांची उत्पत्ती झालेली आहे ती नवी नवी साधनांचा वापर योग्य प्रकारे करा. तोच तोचपणा, तेच त्याच गोष्टी, तोच तोच इतिहास आणि त्याच त्याच रममाण होणाऱ्या गोष्टी ह्याच्यामध्ये राहू नका. नवी समीकरणं, नव्या गोष्टी, नवे धोरणं, नवे विचारप्रणाली याची आपण जोपासना करा आणि त्या वाढवा. या निमित्ताने इतकंच बोलतो, कारण की सध्याच्या राजकारणामध्ये जे काही हा आर्टिफिशियल पॉलिटिक्सचा भाग वापरून अनेक लोक सत्तेमध्ये आले, जे काही सरंजामशाहीमधले लोक जे सत्तेत आले, या सर्व सत्तेत येण्याच्या पाठीमागे याच गोष्टीचा आधार होता, दुसऱ्या कोणत्याही गोष्टीचा नव्हता. आणि म्हणून आपण कमी पडलो आणि कमी पडले असताना आपल्याला अनेक पक्षांनी गृहीत धरलं आणि त्याच्यामुळे देखील आपला अनेक ठिकाणी पराभव झाला. परंतु आपण पुन्हा एकदा नव्या जोमाने या कामाला सुरुवात करा, प्रॅक्टिकल कामाला सुरुवात करा आणि निश्चितपणे यश प्राप्त करून घ्या. धन्यवाद. जय भीम. नमो.